नमस्कार बंधूंनो, आज आपण एक धान्याच्या गोण्या किंवा बोरी रखने का जुगाड बनाया है. हे देखो, धान्याचे पोते वगैरे ठेवण्यासाठी किंवा गोण्या ठेवण्यासाठी हे जुगाड आहे. जुगाड किंवा स्टँड बी बनवू शकता. याची साईज आहे 3.5 बाय 2 फूट का. हे बघा, पूर्ण हेवी ड्युटी. तुम्ही किती ही गोण्या याच्यावर जेवढ्या बसतील तेवढ्या हाईटला तुम्ही देऊ शकता. हे पूर्ण 1.5 इंची अँगलमध्ये स्ट्रक्चर हेवी बनवलेलं आहे आणि वरती सी चॅनल्स वापरलेले छोटे चॅनल पट्टी किंवा गेटची शटरची पट्टी असतात त्या वापरलेल्या आहेत. याचं वजन आहे 20 किलोच्या पुढे आहे, 20.5 समथिंग आहे. ते आपणही बनवू शकता आणि आपले धान्य ठेवण्यासाठी किंवा काही याच्यावरती वजनदार वस्तू तुम्ही काही ठेवू शकता. खाली माती आहे, माती असल्यामुळं काय हाईट देण्यासाठी आपण याचा वापर करणार आहोत. त्यामुळे धान्य वगैरे काही वस्तू खराब होणार नाही, म्हणून आपण हाईटवर ठेवण्यासाठी मस्त जुगाड बनवलेले आहे. आपणही बनवून घेऊ शकता. तर मित्रांनो, कसं काय वाटलं जुगाड, कमेंट्स नक्की करा. कोणाला पाहिजे असेल बनवून बी घेऊ शकता. ओके मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. ओके, बाय बाय मित्रांनो.